प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, समाजमाध्यमं असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, पत्रकार असतील, हे आता कुठल्या बातम्यांना महत्त्व देतात, कशा पद्धतीचे बातम्या ह्या समाज मनावर बिंबवल्या जातात, हे जर आपण पाहिलं तर अत्यंत निषेधार्थ अशा गोष्टी सद्यस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे केवळ राजकीय बातम्या, राजकीय पत्रकारिता सुरू आहे. समाजाला भेडसावणारे जे प्रश्न आहेत, समाजाच्या समस्या आहेत, अडचणी आहेत, याकडे पूर्वी पत्रकार लक्ष द्यायचे, त्यांचा आवाज बुलंद करायचे, त्यांच्या मागण्या ह्या शासन आणि प्रशासनाकडे पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण काम प्रिंट मीडिया करत होतं. परंतु हल्ली जी इलेक्ट्रॉनिक मीडिया पुढे आलेला आहे, हा मीडिया केवळ दिखाऊ बातम्या ज्या आहेत, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो आणि प्रश्न उत्तरं हे मॅनेज असतात, अशाच पद्धतीची केवळ बनावट भ्रमित करणारी, दिशाभूल करणारी पत्रकारिता आपल्याला पाहायला मिळते. असो, तो माझा काही आजचा विषय नाही आहे. परंतु मित्रांनो, आपल्या काही प्रेक्षकांनी मला विनंती केली, त्यांनी सांगितलं तुम्ही समाज मनातल्या गोष्टी बोलता, तर त्यांनी काही समस्या याचा उहापोह केला. त्या समस्या अशा आहेत की जीवनावश्यक बाब म्हणून वीज आणि पाणी ह्या गोष्टी प्रामुख्याने येतात. हल्ली सर्वत्र भरपूर पाऊस झालेला आहे. नद्या आणि धरणे सर्व पाणवठे हे भरलेले आहेत, तरीसुद्धा शुद्ध असं पिण्याचं पाणी हे उपलब्ध होत नाही. ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, मोठ्या प्रमाणामध्ये पाणी कपात होते, मुबलक पाणी मिळत नाही आहे. याचं काय बरं कारण असेल? पाणी हे सर्वांना का मिळत नाही आहे? पाणी पुरवठा असलेल्या यंत्रणेमध्ये काय बिघाड झालेला आहे? आणि विशेषत्वानं माझा स्वतःचाही अनुभव आहे, धरण उशाला आणि कोरड घशाला असा अनुभव मी सुद्धा घेतलेला आहे. ज्या ठिकाणी वीज निर्मिती होते त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुबलक किंवा गरजे एवढी वीज मिळत नाही आहे. लोड शेडिंग चालू आहे. वीज आणि पाणी, वीज बिलं भरमसाठ येत आहेत, नव्हे ती वसूल केली जात आहेत. महावितरणाने स्मार्ट मीटर आणलेला आहे. उद्योगपती जे अदानी आहेत त्यांच्या कंपनीला कंपनीला तो ठेका दिलेला आहे आणि भरमसाठ वीज बिलं ही वसूल केली जात आहेत, ग्राहकांच्या माथी मारली जात आहेत. आणि जे महावितरणाचे अधिकारी कर्मचारी आहेत ते लोकांना काय विचारतायत? घरामध्ये पंखा आहे, फ्रीज आहे, गिझर आहे, ए सी आहे आणि यातील काही गोष्ट आहे म्हटले का त्यामुळे तुम्हाला हे बिल येत आहे. म्हणजे अत्यंत घोर फसवणूक सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये चाललेली आहे. पाणी आणि वीज यामध्ये काय रॅकेट आहे? या ठिकाणी जेव्हा पाणी कपात केली जाते, दोन दोन तीन तीन दिवस जेव्हा पाणी पुरवठा होत नाही तेव्हा पाण्याचा जो बाटला आहे जो चढत्या भावाने विकला जातो तो कुठून विकला जातो? मेडिकल शॉपमधून. ज्या ठिकाणावर आपण जीवनावश्यक अशी औषधं विकत घेतो त्या ठिकाणाहून हा जीवनावश्यक बाटला आपल्याला मिळतो ब्लॅकच्या भावानं. आणि हा बाटला विकणारी सुद्धा एक रॅकेट आहे, टोळी आहे. पाणी पुरवठा करणारे जे टँकर आहेत त्यांची सुद्धा एक संगनमत आहे. आणि अशा पद्धतीनं सामान्य जनाच्या खिशावर डल्ला मारून त्यांना लुटण्याचा सर्रास प्रकार सुरू आहे.
लोक संघटित नाहीत, त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये ते बिझी आहेत, उद्योगधंदा, काम, व्यवसाय यामधून त्यांना वेळ नाही. कौटुंबिक कलह, कुटुंबाची आर्थिक कणा व्यवस्था यामुळे ते मेरकुटीला आलेले आहेत आणि त्याचाच फायदा हे सर्व अधिकृत जे प्रावधान आहेत, ज्या संस्था आहेत, त्या लोकांना लुटतायत. आणि राजकीय पक्षाचे कार्यकर्ते काय करतायत? फक्त आणि फक्त दिखावा, फक्त मतदानासाठी हात जोडायचे, पाया पडायचं आणि त्यांची गरज संपली की मतदारांना, नागरिकांना वाऱ्यावर सोडायचं. अशीच वृत्ती सर्व राजकीय पक्षांची आहे. मित्रांनो, सर्व पद्धतीचे टॅक्स, प्रॉपर्टी टॅक्स असतील, तुमचा पाणी पुरवठ्याचा टॅक्स असेल, वेगवेगळ्या घरपट्ट्या, पाणीपट्ट्या असतात, हे सर्वत्र टाईम टू टाईम सक्तीनं लोकांकडून वसूल केलं जातं. आणि ही महागडी विजेची बिलं सामान्य जनांनी कसं जगायचं? त्यांचा जो वर्षाचा त्या महिन्याचा जो आर्थिक खर्च आहे, कुटुंबाचा आर्थिक डोलारा आहे, तो कोसळत चाललेला आहे. आणि मग मीडिया काय करतो, पत्रकारिता काय करते, बंधू मिलनाच्या बातम्या दाखवते, राम लक्ष्मणाची भेट दाखवते, कुणी राजकारण्यांनी राजीनामा दिला ते दाखवते, कुठल्या नटनट्यांनी किती लग्न केली ते दाखवते, व्याभिचार आणि सौराचाराच्या बातम्या दाखवल्या जातात, मोठमोठ्या सेलिब्रिटीच्या ज्या संपत्ती आहेत त्यांचा व्याभिचार आहे त्या बातम्या दाखवल्या जातात. गाव कुसाबाहेर वस्तुस्थितीजन्य बातम्या का केल्या जात नाही? जनतेच्या समस्या आणि प्रश्नावर हे पत्रकार का बोलत नाहीत? आणि केवळ आभासी काल्पनिक जगामध्येच हे रममाण का होत आहेत? हा प्रश्न मी नाही, सामान्य जन विचारतायत. अनेक सामाजिक प्रश्न आवासून उभे आहेत. पावसामुळे पिकं वाहून गेली, पंचनामा झालेला नाही, वाहतूक व्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत, शिक्षणाचा बाजार झालाय, बऱ्याच ठिकाणी विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळत नाही. सरकारच्या वेगवेगळ्या शैक्षणिक योजनांचा बोजवारा उडालेला आहे. अरे काय चाललंय? आपल्याला कुणाला आपली जबाबदारीची जाणीव नाही आहे? ह्या समस्येवर आपल्याला कुणाला बोलायचं नाही आहे? कुठं क गेले ते आंदोलन करणारे लोक? कोणीच नाही आहे. सर्वजण भांडवलदारी प्रस्थापित व्यवस्थेचे, सावकार पेशी व्यवस्थेचे, भांडवलदारांचे बटीक झालेले आहेत, त्यांच्या खिशात जाय गेलेले आहेत. मग सामान्य जनांना वाली कोण? सर्वसामान्यांच्या प्रश्नावर लढणार कोण? बोलणार कोण? आणि हे पत्रकार पण बोलणार नसतील, राजकारणी बोलणार नसतील, सामाजिक कार्यकर्ते हे राजकारणीच आहेत, फक्त समाजाच्या आडून ते राजकारण करतायत. मित्रांनो, जनता, मतदार, नागरिक समस्येने होरपळलेले आहेत. हे महागडे विजेचे बिल त्यांना परवडत नाही आहे. महावितरणाचं खाजगीकरण सुरू आहे. वीज आणि पाणी याची तंटाई सुरू आहे. आणि बाणी, लाईट आणि पाणी अशीच परिस्थिती सर्वत्र आपल्याला पाहायला मिळते. करोडोंचे फ्लॅट बांधलेले आहेत, टावर बांधलेले आहेत, पण तिथं मुबलक पाणी नाही, वीज नाही. दोन आणि अडीच करोडचे घरं पाण्याविना आणि विजेविना, हे काय रॅकेट आहे? सामान्य जनाच्या प्रश्नावर कोणी बोलणार आहे की नाही? आणि हे प्रश्न लोक सांगतायत, लोक बोलतायत. शासन आणि प्रशासनाला विनंती आहे, मतदानापुरते वापरण्यासाठी हे नागरिक नाहीत, हे ह्या देशाचे नागरिक आहेत. त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजेत आणि जनतेने सुद्धा संघटित होऊन आपला आवाज बुलंद केला पाहिजे, आपल्या हक्क आणि अधिकारासाठी लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. प्रत्येकाला तो हक्क आणि अधिकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. उठा, जागे व्हा. आपल्या प्रश्नावरती दुसरं कोणी येणार नाही, आपल्याला संघर्ष करायचा आहे. एकत्रितपणे संघटित व्हा.
जे काही माध्यमातले उपेक्षित घटकातले माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते, पत्रकार तुमच्यासोबत आहेत, एकत्रित येऊन आपला हक्क आणि अधिकार, न्याय मिळवूया. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर गेले अनेक वर्ष मी सातत्याने ह्या विषयावर बोलतोय, जनजागृती आणि जनप्रबोधन करतोय, लोकमनाची भावना बोलून दाखवतोय आणि यात पत्रकार ह्या नात्यानं मी ते माझं कर्तव्य समजतो. आपण हा आवाज सर्वत्र दूरवर पोहोचवण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा अशी विनंती आवाहन करून आतुर त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.